अध्यक्ष महोदय, मला एवढंच म्हणायचं की जरूर आम्ही स्वतः त्यावेळी उच्च शिक्षण मंत्री असताना प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजचे बिल्स आणले होते, त्याची सुरुवात केली होती. परंतु अध्यक्ष महोदय, आता त्याला जवळजवळ सात आठ वर्षाच्या दहा वर्षाच्या दरम्यान अध्यक्ष महोदय कालावधी झाला. आणि अध्यक्ष महोदय, मी असं म्हणेल की ही जी नियमावली आता आपण तयार करतो आहोत त्यामध्ये अनेक सन्माननीय सदस्यांनी जे विचार व्यक्त केले ते महत्वाचे आहेत. शेवटी अध्यक्ष महोदय, उच्च शिक्षणामध्ये जर आपण त्याच्या बाबतीतलं क्वालिटी एज्युकेशन हा सध्या सगळ्यात महत्वाचा कळीचा मुद्दा झाला. B A झाला परंतु अर्ज लिहिता येत नाही, त्याचा ऍप्लिकेशन ज्याला म्हणतो त्याच्यात तो अर्जाचं जे काही अर्ज करतो त्याच्या नोकरीसाठी त्याच्यात सुद्धा शंभर चुका असतात, इतका दर्जा खालावलेला आहे. आणि त्यामुळे नुसतं डिग्री घेणं, पोस्ट ग्रॅज्युएशन मिळवणं, अभियांत्रिकीच्या असतील किंवा प्रोफेशनल कोर्सेसच्या असतील अध्यक्ष महोदय, यामध्ये काय अर्थ राहणार नाही. अध्यक्ष महोदय, आजची परिस्थिती काय आहे? जर तुम्ही इंजिनिअरिंग झालेला एखादा ग्रॅज्युएट असेल अध्यक्ष महोदय, त्याला काय पगार पगार आहे आज मार्केटमध्ये जर तुम्ही विचारलं तर दहा हजार, अकरा हजार, बारा हजार रुपयावर, म्हणजे आपण जसं डेली वेजेसचे अध्यक्ष महोदय एखाद्याला तीनशे रुपये किंवा तीनशे बावन्न रुपये काय असेल जो डेली वेजेसचा अध्यक्ष महोदय आपण जो दर देतो त्या दराप्रमाणे अध्यक्ष महोदय इंजिनिअरिंग झालेल्या किंवा डिप्लोमा झालेल्या एखाद्या इंजिनियरला त्या ठिकाणी पगार त्या ठिकाणी मिळतो अध्यक्ष महोदय. याचा अर्थ किती डिग्निटी आणि त्याचा पगार आणि सगळ्याच दृष्टिकोनातून जर बघितलं तर फार हा खालावलेला आहे. ह्याचं कारण काय अध्यक्ष महोदय, तर यामध्ये क्वालिटी एज्युकेशनचा अभाव आहे. आणि सगळ्यांनी जसं सांगितलं की खऱ्या अर्थाने रिसर्चचं काम अध्यक्ष महोदय कमी होत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय एकंदर नुसतं नफेखोरी करण्याच्या दृष्टिकोनातून प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज निर्माण व्हाव्यात अशी अपेक्षा शासनाची बिलकुल अध्यक्ष महोदय नसली पाहिजे. आणि त्यामुळे शासनाला यामध्ये इंटरव्हीन करण्याचे अधिकार अध्यक्ष महोदय आहेत, ज्यामध्ये आपण पहिल्यांदा एकतर नफेखोरी होतीये का ते पण तपासलं पाहिजे. ज्या काही फीज त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिल्या जातात त्या फीजचा आकार जो दिला जातो तो खऱ्या अर्थाने आपण आपल्या एखादी समिती नेमून तपासली पाहिजे. अध्यक्ष महोदय, आज अधिकार आहेत पण त्या अधिकाराचा वापर पाटील साहेब त्या ठिकाणी चंद्रकांत पाटील साहेब केला जातोय का, हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. एक कायमस्वरूपी एक व्यवस्थित समिती असली पाहिजे की फीज व्यवस्थित घेतली जाते का, आकारली जाते का, परीक्षा व्यवस्थित कंडक्ट केल्या जात आहेत का. अध्यक्ष महोदय, पास करणारी एक महत्वाची यंत्रणा म्हणून जर ही विद्यापीठं असतील की जेवढ शंभर मुलं ऍडमिट झाले, शंभरच्या शंभर पास झाले, अध्यक्ष महोदय पास करणारी एक यंत्रणा म्हणून आपण जर का प्रायव्हेट युनिव्हर्सिटीजकडे पाहणार असू की आपण इथे ऍडमिशन घ्या, तुम्ही शंभर टक्के पास होणार, तुम्हाला डिग्री मिळणार. अध्यक्ष महोदय, पण ती डिग्री घेऊन काय मार्केटमध्ये त्याची व्हॅल्यू आहे? आणि म्हणून या सगळ्या संदर्भाने जर विचार केला तर मला असं वाटतं की पुढच्या पिढीची काळजी जर शासनाला घ्यायची असेल तर निश्चित प्रकारे हे जे अम्ब्रेला बिल आपण आणतो आहोत त्याच्यामध्ये खूप बारकाईने लक्ष करण्याची आवश्यकता आहे. मग त्याच्यामध्ये फीजमध्ये असेल, क्वालिटीमध्ये असेल, रिसर्चमध्ये असेल, अध्यक्ष महोदय प्राध्यापक नेमण्याच्या दृष्टिकोनातून असेल, कोण बघतंय का अध्यक्ष महोदय की खरोखर आपण म्हणतो की युजीसीच्या नियमा नियमावलीप्रमाणे आपण अध्यक्ष महोदय सगळे प्राध्यापक नेमले जातील, किंवा जे काही स्ट्रक्चर असेल assistant professor, associate professor, professor याची जी काही अध्यक्ष महोदय टक्केवारी असली पाहिजे किंवा स्टुडंट टू प्रोफेसरचा जो रेशो असला पाहिजे, या सगळ्या गोष्टी अध्यक्ष महोदय क्वालिटी एज्युकेशनच्या संदर्भात संबंधित आहेत. आणि त्यावर जर शासनाचं नियंत्रण नसेल तर मग ह्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचे बिल्स अध्यक्ष महोदय फार हेवायर पद्धतीनं कुठल्या कुठल्याही परिस्थितीत फार मोठ्या पद्धतीनं असं मनुष्यबळ निर्माण करेल की ज्याला बाजारामध्ये काही किंमत नाही. आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय या संदर्भात खूप बारकाईनं काम होण्याची आवश्यकता आहे, प्रॉपर मॉनिटरिंग होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय परीक्षा मंडळ असतात, काय परीक्षा मंडळातून खरोखर पेपर्स पेपर म्हणजे शिकवणारे तेच, परीक्षा घेणारे तेच. अध्यक्ष महोदय कशा पद्धतीनं अतिशय या कॉम्पिटिटिव्ह जगामध्ये हे जे बाहेर पडणारे विद्यार्थी आहेत, पास होणारे जे विद्यार्थी आहेत अध्यक्ष महोदय, ते कसे कॉम्पीट करणार या जगामध्ये. आणि त्यामुळं प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज या सगळ्या युनिव्हर्सिटीजच्या दृष्टिकोनातून खूप बारकाईनं शासनाने लक्ष देण्याची निश्चित प्रकारची आवश्यकता आहे. ती सर्व अँगलनी बघावी. ही अम्ब्रेला बिल असल्या कारणाने याला घाई गडबड करू नये, याच्यामध्ये ज्या ज्या काही त्रुटी असतील त्या दुरुस्त कराव्यात अशा पद्धतीची अपेक्षा मी माननीय मंत्री महोदयांकडून.